नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया महाराष्ट्रातील कांदा बाजार समितीचा बाजारभाव. तर मित्रांनो, आपण आज सर्व महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. काही <clears throat> मित्रांनो, काही बाजार समित्यामध्ये की आवक घटली आहे तर काही वाढली आहे. तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि कुठेही <clears throat> व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून आपल्याला <clears throat> आपला व्हिडिओ आल्यानंतर नोटिफिकेशन मिळतील. मित्रांनो, सर्वप्रथम आपण महाराष्ट्रातील राहुरी या कांदा बाजार समितीमध्ये भाव बघणार आहोत. राहुरीमध्ये 11,834 क्विंटलची आवक झाली आहे. येथे कमीत कमी दर 1000 रुपये मिळाला आहे आणि जास्तीत जास्त 2300 रुपये दर आहे आणि सर्वसाधारण 1200 रुपये दर होता. दौंड केडगाव येथे 4716 क्विंटलची आवक झाली. येथे 700 रुपये कमीत कमी दर आणि जास्तीत जास्त 2600 रुपये दर मिळाला आणि सर्वसाधारण 1800 रुपये दर होता. सातारा येथे कांद्याची आवक कमी होती. येथे 284 क्विंटल आवक झाली होती, तर येथे 1500 रुपये कमीत कमी दर होता आणि जास्तीत जास्त 2500 रुपये होता. राहता येथे 2852 क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी 400, जास्तीत जास्त 2500 दर मिळाला. जुन्नर नारायणगाव येथे 40 क्विंटलची आवक झाली होती. येथे कमीत कमी 400 रुपये आणि जास्तीत जास्त 1800 रुपये दर मिळाला. भुसावळ येथे लाल कांद्याला एकूण 1200 रुपये कमीत कमी दर आणि जास्तीत जास्त 1500 रुपये दर होता. पुणे येथे 16,839 क्विंटलची आवक झाली. येथे कमीत कमी 700 आणि जास्तीत जास्त 2300 रुपये दर मिळाला. पुणे पिंपरी येथे 1000 रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त 1700 रुपये दर मिळाला. पुणे मोशी येथे 834 क्विंटलची आवक होती. येथे 500 रुपये कमीत कमी दर आणि जास्तीत जास्त 1500 रुपये दर मिळाला. मंगळवेढा येथे 41 क्विंटलची आवक झाली.
येथे 500 रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त 1700 रुपये दर होता. जुन्नर ओतूर येथे 4769 क्विंटलची आवक झाली. येथे 1200 रुपये कमीत कमी दर आणि 3010 रुपये हायेस्ट दर मिळाला आहे. यामध्ये या दिवशी सर्व बाजार समित्यामध्ये जुन्नर ओतूर येथे 3010 रुपये दर मिळाला. पारनेर येथे 12,641 क्विंटलची आवक झाली. येथे 500 रुपये कमीत कमी दर आणि 2600 रुपये जास्तीत जास्त दर होता. रामटेक येथे 40 क्विंटलची आवक झाली. येथे 1000 रुपये कमीत कमी आणि 1400 रुपये जास्तीत जास्त दर होता. कोल्हापूर येथे 4844 क्विंटलची आवक झाली. येथे 700 रुपये कमीत कमी दर आणि 2300 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. अकोला येथे 417 क्विंटलची आवक झाली. येथे 800 रुपये कमीत कमी दर आणि 1500 जास्तीत जास्त दर मिळाला. चंद्रपूर येथे 291 क्विंटलची आवक झाली. येथे 1000 कमीत कमी आणि 1800 रुपये जास्तीत जास्त दर होता. मंचरवणी येथे 758 क्विंटलची आवक झाली. येथे 1300 रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त 1950 रुपये दर मिळाला. सातारा येथे 375 क्विंटलची आवक झाली. येथे 1500 रुपये कमीत कमी दर आणि 2000 रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीमधील बाजारभाव. तर लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.